news 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
नाशिक मुंबई रस्त्यावरती अनेक खड्डे पडून त्या ठिकाणी प्रवासाला 8 ते 10 तास लागतात. काल राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवारांनी मंत्रालयाने बैठक घेऊन संबंधित अधिकाऱ्यांना सूचना देखील केल्या, एखाद्या अधिकाऱ्याला निलंबित करू असं देखील सांगितलं. परंतु अजितदादा नुसते आदेश देण्याचं काम करतात, पण त्याची अंमलबजावणी करत नाही. आज ते नाशिक जिल्ह्याच्या दौऱ्यावर जात असताना स्वतः हवाई मार्गाने नाशिकला जाण्याचं काम केलं, पण प्रत्यक्षात सर्वसामान्य नागरिकांना त्या रस्त्यावर जात असताना किती समस्यांचे हाल आणि वाहनांचं किती नुकसान होतंय, शरीराला किती वेदना जाणवतात, हे अनुभव जर घेतला असता तर ते खरे ठरले असते. एकच वादा अजितदादा असं काहीतरी म्हणतात, पण दुसऱ्याला सांगणं ब्रह्मज्ञान आणि स्वतः कोरडे पाषाण अशी अजितदादांची गत झालेली आहे.